नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज एका ताईने आपल्याला अतिशय सुंदर असा अनुभव शेअर केला आहे. तो अनुभव ऐकून तुमच्या अंगावरती शहारे आल्याशिवाय राहणार नाही, कारण तो अनुभव आणि चमत्कार स्वामींनी इतका त्या ताईंना म्हणजे अपेक्षित नसताना पण तो चमत्कार केला. तर केंजळे दादांनी स्पष्ट सांगितलेलं होतं की बाबा ती गाठ म्हणजे त्यांच्या त्या ताईंच्या बहिणीला बहिणीच्या डोक्यामध्ये गाठ झालेली होती. खूप प्रयत्न केले होते, खूप डॉक्टर्स केले, खूप ट्रीटमेंट घेतल्या, अक्षरशः आयुर्वेदिक ट्रीटमेंट सुद्धा घेतल्या, पण काहीच फरक पडत नव्हता. मग केंजळे दादांकडून केंजळे दादांना सांगितलं, म्हणजे ताईंचा तो प्रश्न सांगितला की असं असं आहे म्हणून. दादांनी एकच सांगितलं की तुमची गाठ पूर्णपणे नाहीशी होणार आणि परत ती येणार सुद्धा नाही. आणि काय चमत्कार व्हावा, जे पुढं घडलं ते ऐकून तुम्ही खरंच थक्क व्हाल. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील, तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग ताईंच्या अनुभवाला आपण सुरुवात करूया. ताई सांगतात की मग स्वामी सेवेत मी म्हणजे खूप दिवसापासून स्वामी सेवेत आहे, जमेल तशी मी स्वामींची सेवा करते, जमेल तसं मी स्वामींना मानते, म्हणजे जसं जमेल तसं. आणि दिंडोरीला मी म्हणजे गुरु माऊलींच्या सेवेसाठी दिंडोरीला मी नाईट सेवेला सुद्धा जाते, कारण मला खूप आवड आहे स्वामी सेवेची. मग माझ्या चुलत बहिणीला, म्हणजे आता चुलत मला सख्खी बहीण तर नव्हती, मग माझ्या चुलत बहिणीचं आणि माझं नातं खूप चांगलं होतं. तर तिचंही लग्न झालेलं होतं, तिचे मिस्टर, तिच्या सासरची लोक खूप चांगले होते, पण तिला तिच्या डोक्यामध्ये एक गाठ होती. ती गाठ तिला इतकी म्हणजे त्रास व्हायचा, त्या गाठीचा इतका त्रास व्हायचा की काहीच म्हणजे ते खूप प्रयत्न करायचे पण काहीच फरक पडत नव्हता. त्या ताई सांगतात की तिला अक्षरशः इतक्या ट्रीटमेंट म्हणजे आता पुण्यामध्ये खूप मोठे मोठे हॉस्पिटल आहेत, तिथे जाऊन सुद्धा ट्रीटमेंट घेतलेल्या होत्या, त्या ट्रीटमेंटने सुद्धा तिचा तिला काहीच फरक पडला नाही. म्हणजे फरक म्हणजे की तिचा त्रास कमीच होत नव्हता. अक्षरशः तिचे मिस्टर सुद्धा तिला वैतागले होते. कुठे जायचं म्हटलं तर ते सोबत यायचे नाही आणि असं देवाधर्माचं करायचं म्हटलं तरी सुद्धा ते करायचे नाहीत. आता तुम्ही विचार करा, जर तिच्यावरती परिस्थितीच तशी होती तर घरच्यांनी पण साथ द्यायलाच पाहिजे. तर ह्या ताई तिच्यासोबत खंबीरपणे उभ्या राहिल्या. एक दिवस दिंडोरीला खूप मोठं नवनाथ पारायण होतं, हवनयुक्त, म्हणजे एकाच दिवशी एकाच एकाच दिवशी ते चाळीस अध्यायाचं पारायण पूर्ण करायचं होतं. आता जे दिंडोरीला जातात त्यांना माहितीच आहे की तिथे नाईट सेवा रात्रभर चालू असतात, त्याच्यानंतर हवनयुक्त पारायण चालू असतात, गुरुचरित्राचं पारायण चालू असतं, नवनाथ पारायण चालू असतं. तर एक दिवस असंच नवनाथ पारायण चालू होतं आणि त्या पारायणाला घेऊन ताई त्या त्यांच्या बहिणीला घेऊन गेल्या.
आणि ती सुद्धा गेली. तर ती स्वामींना एकच प्रार्थना करत होती की स्वामी, माझ्याकडून काही जर चुकत असेल तर मला माफ करा, पण माझी जी व्याधी आहे, हा जो म्हणजे आजार आहे किंवा जी गाठ आहे माझ्या डोक्यामध्ये ती पूर्णपणे निघून जाऊ द्या. कारण बऱ्याच डॉक्टरांनी सांगितलं होतं की तिला कॅन्सरच आहे, ती कॅन्सरचीच गाठ आहे असं म्हणून खूप घाबरवलं होतं. आणि म्हणजे म्हणतात ना, जेव्हा डॉक्टर आपल्याला सगळं शेवटच्या स्टेजचं सांगतात तेव्हा आपण पूर्णपणे खचून जातो आणि हे तसंच झालं होतं, ती पूर्णपणे खचून गेली होती. पण जेव्हा ती दिंडोरीला अं, त्या ताईंसोबत गेली होती, तिथे फॉर्म भरून दिला. फॉर्म म्हणजे जो प्रश्न असतो नाईट सेवेला जेव्हा त्या ताई गेल्या तेव्हा तिथे नाईट सेवेला जाताना नाईट सेवेला गेल्यावरती आपला जो प्रश्न आहे तो त्या फॉर्मवरती लिहून द्यायचा असतो, तो त्या ताईंनी लिहून दिला. आणि जेव्हा ती सेवा देण्यात त्या ताईंना सेवा देण्यात आली, म्हणजे तो फॉर्म दुसऱ्या दिवशी ते तिथले ज्येष्ठ सेवेकरी असतात ते आपल्याला देतात, त्याच्यावरती सेवा देतात. ती सेवा अशी होती की तीन गुरुचरित्राचे पारायण करायचे होते, त्याच्यानंतर रुद्राभिषेक करायचा होता, बऱ्याचशा अशा सेवा दिलेल्या होत्या. आणि त्याचबरोबर त्याला आयुर्वेदिक औषधं सुद्धा होती तिथे, ती आयुर्वेदिक औषधं पण घ्यायची होती. तर आयुर्वेदिक औषधं जिथे आम्ही घ्यायला गेलो तिथले काका दोन मिनिट आमच्याकडे बघून पाहत होते की बाबा एवढ्या कमी वयामध्ये हिला एवढं दुःख, म्हणजे तुम्ही विचार करा की लग्न झालं होतं, जस्ट लग्न झालं होतं, एकच वर्ष झालं होतं आणि एका वर्षामध्येच ही अशी म्हणजे गाठीचा त्रास सुरू झाला होता. तर त्या ताईंना काही समजत नव्हतं. ताईंना ताई म्हणजे त्या पूर्णपणे त्या तर पूर्णपणे डिप्रेशन मध्येच होत्या. त्या जिथे सांगतील तिथे त्या जायच्या. तर म्हणजे कोणी म्हटलं की बाबा इथे इथे फरक पडतोय तर तिथे पण त्या जायच्या. पण त्या ताईंना फक्त एकच होतं की काही झालं तरी माझा आजार पूर्णपणे बरा झाला पाहिजे, माझी गाठ पूर्णपणे बरी झाली पाहिजे. तर तिथून त्या सेवा घेतली आणि जेव्हा त्यांनी नवनाथ पारायण हवयुक्त हवनयुक्त नवनाथ पारायण होतं त्या नवनाथ पारायणाला त्या बसल्या. जेव्हा त्यांनी अध्याय वाचायला सुरुवात केली, पारायणाला सुरुवात केली, तेव्हा त्यांच्या डोळ्यामधून अक्षरशः इतक्या अश्रूच्या धारा वाहत होत्या की जवळजवळ तीन ते चार अध्याय झाले तरी सुद्धा त्यांचे अश्रू थांबत नव्हते. कारण त्या अध्यायामध्ये आणि त्यांना वाचायला येत होतं सगळं काही, पण त्यांचे डोळे इतके जडजड पडले होते की त्यांना काय ते वाचायला सुद्धा जमत नव्हतं. पण त्या ताई उठल्या नाहीत, त्यांनी तसंच ते पारायण पूर्ण केलं. परत त्यांना जी सेवा दिली होती गुरुचरित्र पारायणाची ती त्यांनी घरी येऊन सुरुवात केली. जेव्हा त्या गुरुचरित्राचे पा आता त्या नवनाथ पारायण तर करून आल्या होत्या दिंडोरीला, त्याच्यानंतर गुरुमाऊलींनी जी सेवा दिली होती गुरुचरित्र पारायण, रुद्राभिषेक ह्या सेवा त्यांनी घरी चालू केल्या. आता गुरुचरित्र पारायण वाचताना तर त्यांची एवढी परिस्थिती म्हणजे हलाखीची झाली होती की ते ते वाचायला लागल्या की त्यांच्या डोळ्यावरती असे झापड आल्यासारखे, म्हणजे त्यांना काही झोप सतत झोप की काही सुधरतच नव्हतं, काय कर म्हणजे काय होतंय नेमकं ते.
इतकं ते पापणीच्या तिथे इतकं जड जड झालं होतं की त्यांना ते अक्षर सुद्धा फुटायचं नाही, वाचायलाच जमत नव्हतं. मग त्यांनी त्यांच्या घरातल्यांना एक जणाला बसवलं आणि त्या त्यांनी वाचलं, ते पारायण वाचलं गुरुचरित्राचं आणि हे ताईंनी शेजारी बसून ऐकलं. आता स्वामी पण आपल्याला समजून घेतात की आपली कंडिशन काय आहे आणि आपल्यावरती काय परिस्थिती बेतलेली आहे, आपण कशा म्हणजे कशा परिस्थितीला आपण तोंड देतोय किंवा मला ते वाचायलाच जमत नाही तर मी कसं वाचू. स्वामींनी पण समजूनच घेतलेलं आहे आणि समजून घेतात स्वामी समर्थ महाराज की आपल्याला किती त्रास होतोय. तर त्या ताईंनी ते पारायण ऐकून वाचलं, सॉरी ते वाचताना त्यांच्या घरात जी व्यक्ती वाचत होती त्यांचं ते पारायण ऐकलं. एक पारायण तर असंच पार पडलं, राहिलेले दोन पारायण त्या पारायण त्या ताईंनी स्वतः केली. म्हणजे त्या इतक्या जिद्दी होत्या की भले काही होऊ द्या पण ती सेवा मलाच करायची आहे, त्रास किती होऊ द्या पण माझ्या हातून सेवा घडली पाहिजे, माझ्या हातून सेवा झाली पाहिजे. म्हणजे त्या मनाला तेवढं घट्ट करायच्या, मनाची तयारी करायच्या की मला सेवा करायची आहे. पण जेव्हा त्या सेवेला बसायच्या तेव्हा त्यांना सहनच होत नव्हतं. इतकं म्हणजे त्या गाठीचा तर त्रास व्हायचाच व्हायचा, पण त्यांचं डोकं ते इतकं जड जड पडलेलं, त्या पापण्यांवरती पूर्ण जडपणा आलेला, अक्षरशः ते शब्द सुद्धा त्यांना फुटत नव्हते. म्हणजे इतकं इतका त्रास व्हायचा, इतका त्रास व्हायचा की अक्षरशः त्यांना नको नकोसं वाटायचं. म्हणजे इतका त्रास. त्या ताई इतक्या त्रासलेल्या होत्या की अक्षरशः त्या ताईंना म्हणत होत्या, ज्या स्वामी सेवेत होत्या त्यांना म्हणायच्या की काही करा तुम्ही पण मला या त्रासातून बाहेर काढा. त्या ताईने त्या ताई फक्त धीर द्यायच्या की तुम्ही घाबरू नका, स्वामी समर्थ महाराज आपल्या पाठीशी आहेत ना, मग सगळं काय व्यवस्थित होईल. त्यामध्येच आपल्या चॅनलचा स्वामी समर्थ अनुभूती चॅनलवरून केंजळे दादांचा नंबर घेतला आणि त्या ताईंनी आणि फोन लावला. तर दादा बोलले की कोणाचा प्रॉब्लेम आहे त्यालाच बोलायला सांगा. पण त्या त्या ताईंनी त्यांच्या बहिणीला बोलायला बोलणं करून दिलं दादांसोबत. दादा ते बोलले आणि त्या ताईंनी जेव्हा त्या ताई बोलल्या, दादा बोलले, तेव्हा त्या ताईंना दादांनी फक्त एकच शब्द सांगितला की तुमची गाठ पूर्णपणे नाहीशी होणार आणि परत ती कधीच उद्भवणार सुद्धा नाही. तर हे शब्द बोलल्याबरोबर त्या ताईंना इतकं बरं वाटलं, कोणीतरी आपल्यासाठी धीर देतंय, कोणीतरी आपल्या मनासारखं करतंय, ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे. त्या ताईंना खूप चांगलं वाटलं, खूप म्हणजे खूप. आणि त्याच्यानंतर ताईंनी ठरवलं की आता काहीच डॉक्टर करायचे नाही, काहीच करायचे नाही, फक्त स्वामी सेवा करायची. त्या दादांनी अजून एक सेवा दिली होती, गोमूत्रामध्ये गोमूत्र गोमूत्रामध्ये काहीतरी अजून मिसळून प्यायचं होतं. म्हणजे अशी सेवा होती, सेवा पण दिली होती आणि उपाय पण सांगितलेले होते. ह्या पण एकवीस दिवस ती सेवा करायची होती बघा. काल भैरव अष्टक तर म्हणायचंच होतं, त्याच्यामध्ये गोमूत्रामध्ये काहीतरी मिसळून अजून ते गोमूत्र प्यायचं पण होतं.
म्हणजे अशा जी सेवा होती ती एकवीस दिवस करायची होती आणि एकवीस दिवसानंतर त्या ताईंनी जेव्हा चेक केलं तेव्हा ते डॉक्टर सुद्धा पूर्णपणे शॉक झाले होते. त्यांचा रिपोर्ट रिपोर्टमध्ये कॅन्सर हा प्रकारच दिसत नव्हता. कॅन्सर तर दिसलाच नाही, पण रिपोर्ट सुद्धा नॉर्मल आलेले दिसले. ती गाठ सुद्धा त्या रिपोर्टमध्ये दिसली नाही. म्हणजे तुम्ही विचार करा, आतापर्यंत दीड महिन्यापासून, एक दीड वर्षापासून जो ताईंचा त्रास चालू होता तो पूर्ण एकवीस दिवसामध्ये फक्त फक्त आणि फक्त एकवीस दिवसामध्ये तो पूर्णपणे बरा झाला. म्हणजे जी चाळीस एक दीड महिन्यामधली जी म्हणजे जे मोठे मोठे डॉक्टर होते पुणे मुंबईमधले, त्यांनी सांगितलं होतं की एक ते कव्हर व्हायला एक ते दीड महिना लागेल किंवा ऑपरेशन करावं लागेल आणि ते ऑपरेशन मधून पण त्या सक्सेस होतील की नाही माहिती नाही, कारण तो मेंदूचा भाग आहे आणि त्यातून जर त्या सावरल्या तर ठीक आहे, नाही सावरल्या तर आयुष्यभर त्यांना असंच डिप्रेशनचा शिकार म्हणून राहावं लागेल किंवा असं पूर्णपणे भान गेल्यासारखं राहावं लागेल. तर दादा बोलले की तुम्हाला काहीही होणार नाही आणि खरंच काय चमत्कार व्हावा, तर एकवीस दिवसाच्या आत त्यांच्या गाठीचं गाठ पूर्णपणे नाहीशी झाली होती. तुम्ही विचार करा, हा सगळ्यात मोठा सगळ्यात मोठा अनुभव म्हणावा लागेल. ज्या त्यांनी आतापर्यंत जेवढे प्रयत्न केले तेवढ्या प्रयत्नामध्ये प्रत्येक वेळेस डॉक्टर सांगायचे, चेकिंगला गेल्यावर प्रत्येक वेळेस डॉक्टर सांगायचे की ताई आमचे आता प्रयत्न संपलेले आहेत, आम्ही काहीच नाही करू शकत. आणि रिपोर्टमध्ये पण प्रत्येक वेळी ती गाठ दिसायची, प्रत्येक वेळी गाठ दिसायची, प्रत्येक वेळेस ते रिपोर्ट सुद्धा काही ना काहीतरी निघायचं त्याच्यामध्ये. पण जेव्हा दादांनी सेवा दिली आणि सेवा केल्याच्या नंतर आम्ही एकदा चेक करायला गेलो तेव्हा त्या रिपोर्टमध्ये काहीच दिसलं नाही आणि गाठ सुद्धा निघून गेलेली होती. मग डॉक्टर सुद्धा शॉक झाले की कसं काही शक्य आहे. तर तेव्हा त्यांनी सांगितलं की खरंच स्वामी समर्थ महाराजांची लीला अगाध आहे. स्वामी समर्थ महाराज म्हणजे साक्षात ब्रह्मांड नायक आहेत आणि त्यांनीच मला या संकटातून वाचवलं. आज मी कितीतरी प्रकारचे प्रयत्न करत होते, पण स्वामींनी मला त्या संकटातून वाचवलं आणि केंजळे दादांच्या रूपात येऊन मला सेवा दिली, उपाय सांगितला, एक धीर दिला. आणि आज मी ज्या म्हणजे आज माझा जो गाठीचा प्रॉब्लेम होता, माझी जी गाठ होती ती फक्त आणि फक्त स्वामी सेवेमुळेच माझ्यातून ती निघून गेली, पूर्णपणे नाहीशी झाली. तर मी मनाशी तसं समजल्याच्या नंतर म्हणजे तो ताई सांगतात की आमच्या नातेवाईकांमध्ये सगळ्यांना एवढा मोठा पहिले धक्का बसलेला होता की आता तुम्ही विचार करा, घरामध्ये जर आपल्या एखादी व्यक्ती आजारी असेल आणि त्याला सांग डॉक्टर पण काहीच रिस्पॉन्स देत नसतील किंवा पूर्ण प्रयत्न करून आम्ही थकलो आहोत असं जेव्हा म्हणतात तेव्हा आपण पूर्णपणे सगळे नातेवाईक डिस्टर्ब होतात आणि जवळचे लोक तर पूर्णपणे आतून तुटलेली होते. अक्षरशः त्यांच्या नवऱ्याने सुद्धा चिडचिड करायला सुरुवात केली की बाबा हे असं कसं होतंय किंवा काहीच बो वाईट साईड बोलणं वगैरे असं. आता संकटच तसं असलं त्या ताई तरी काय करणार, पण ताईंचं एकच होतं की काही करा पण मला बरं करा, स्वामी काही करा पण मला बरं करा.
पण जेव्हा हा चमत्कार समजला, पूर्णपणे गाठ निघून गेलेली आणि आता त्रास पण कमी झालेला, पूर्णपणे गेलेला आहे, तेव्हा सगळे शॉक झाले, सगळे शॉक झाले, नातेवाईक शॉक झाले. जी लोक बोलत होती की तुम्ही पारायण करून काय होणार आहे किंवा पारायण वाचल्याने तुमची गाठ नाहीशी होणार आहे का, तीच लोक आज पूर्णपणे शॉक झाली की खरंच स्वामींची लीला अगाध आहे आणि स्वामींनी तशा लोकांना दाखवून दिलं की आपण म्हणजे स्वामी सेवा केल्याने काय काय होऊ शकतं किंवा काय काय चमत्कार होतात, काय काय अनुभव येतात. तर असे जी लोक आहेत ना, तर त्यांच्या बोलण्याकडे तुम्ही विश्वास लक्ष देऊ नका. तुम्ही तुमची स्वामी सेवा करत राहा आणि जेव्हा रिझल्ट येतो ना तेव्हा तीच लोक तुम्हाला बोलायला कमी करत नाहीत की बाबा खरंच स्वामींनीच तुम्हाला चांगला अनुभव दिला, स्वामींनीच तुम्हाला त्या संकटातून वाचवलं आणि खरंच स्वामींची लीला अगाध आहे. त्यामुळे असे जे निगेटिव्ह लोक बोलतात ना त्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका. तुम्ही तुमची से स्वामी सेवा करत राहा, चांगले कर्म करत राहा. तर त्या ताई सांगतात की जेव्हा असं चांगली बातमी आमच्यामध्ये समजली तेव्हा स्वामींवरचा विश्वास इतका दृढ झाला, इतका दृढ झाला की अक्षरशः त्या ताई सांगतात की त्यांचे मिस्टर म्हणजे चांगले तर होतेच, पण तेवढ्या मध्यंतरी ताईंवरती असं संकट आलेलं होतं. तर त्या काळामध्ये ताईंना थोडंसं म्हणजे त्या चिडचिड व्हायची त्यांची, पण जेव्हा त्यांना हा अनुभव आला तेव्हा त्यांच्या मनामध्ये इतका विश्वास बसला, इतका विश्वास बसला की आता ते सुद्धा स्वामी सेवा करतात, ते सुद्धा स्वामी सेवा करतात. आणि ताईंची आता एकच इच्छा आहे की हिला सासरी लवकरात लवकर घेऊन, म्हणजे ते गेलेलेच तर जाणारच घेऊन, कारण ते खूप चांगले आहेत. पण म्हणतात ना जेव्हा संकट आपल्यावरती येतं, ज्याच्यावरती बेततं त्यालाच कळतं की नेमकं काय असतं ते आणि काय दुःख नाही. तर त्या ताई सांगतात मला मी पूर्णपणे म्हणजे माझा तर अजून स्वामींवरचा विश्वास बसला, इतका दृढ झाला, इतका दृढ झाला की मी म्हणतात ना आपण स्वामी सेवेमध्ये अ असतो, पण जेव्हा एखादं दुःख आपल्याला शेअर करतं किंवा सांगतं तेव्हा त्याला स्वामींच्या सेवेचा मार्ग समजावून सांगणं ही आपली पहिली पायरी असते. कारण म्हणतात ना दिव्याने दिवा पेटवावा, तसं मी फक्त काम केलं. कारण माझं आणि माझ्या चुलत बहिणीचं, आपण सख्या बहिणी सुद्धा तेवढ्या चांगल्या राहत नाहीत तेवढं ताईंचं आणि ताईंच्या बहिणीचं नातं होतं. पण त्या ताईंच्या रूपामध्ये स्वामी येऊन स्वामींनीच त्यांना वाचवलेलं, स्वामींनीच त्यांना स्वामी सेवेत घेतलं. स्वामींनी स्वामींच्या मनात असेल कदाचित त्या ताईंच्या बहिणीकडून सेवा करून घ्यायची, म्हणूनच त्या तशा संकटात गुंतल्या असतील आणि सेवा करून घेऊन त्यांचं ते संकट दूर दूर करण्याचं सामर्थ्य फक्त आपल्या स्वामी सेवेमध्ये आहे. आणि जो फक्त मनापासून स्वामींची सेवा करतो ना त्याला अनुभव स्वामी शंभर टक्के देतातच. त्याची सेवा कधीच वायाला जात नाही, फक्त योग्य वेळ येणं गरजेचं असतं.
तर हे खरंच ह्या ताईंचा अनुभव खरंच खूप मोठा आणि विलक्षण होता. कोणाचा विश्वास बसणार नाही, पण हा सत्य अनुभव आहे. तर हा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.